पाणी आहे.
आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझी लाडकी बहिणी उकडीचे मोदक बनवत आहे. तिने पहिलं पाणी बॉईल करायला ठेवले आहे. पाणी आपण गरम करायला ठेवले. नंतर लागणारं साहित्य आपण आता आहे ना उकडीच्या मोदकाचं आहे ना सारण बनवत आहोत.
किती?
प्रथम आपण तूप टाकत आहोत की 2 चमचे, 2 चमचे तूप.
जरासं जरासं त्याच्यात पण तूप टाका.
ह्याच्यामध्ये किती?
एक चमचा.
एवढं
आणि ते पाणी बॉईल केले त्यामध्ये पण 1 चमचा तूप टाकत आहोत.
त्याच्यात दूध टाका, मीठ टाका.
त्या पाण्यामध्ये आपण आता दूध ॲड करत आहोत.
सगळं?
सगळं. मीठ टाका.
यामध्ये आता मीठ टाकायचं आहे.
उकळू दे पाणी. मीठ टाका आणि उकळू दे.
हे एवढं
बस झालं.
चवीनुसार मीठ टाकत आहोत आपण. आणि आता हे इकडे ह्या साईडला तूप गरम होते, त्या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकत आहोत.
सगळं.
सगळं आपण कट केले, पिस्ता, बदाम, काजू वगैरे सगळं कट करून ठेवलेलं आहे.
ठीक आहे, फास्ट करू थोडं.
नाही नाही, स्लोच राहू दे.
बाप्पाचा आवडता नैवेद्य बनत आहे मोदक. पुरं आपण हे तुपामध्ये हे ड्रायफ्रूट आहे ना भाजत आहोत. हे ड्रायफ्रूट थोडंसं गरम झालं ना की त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. हे आपला हे नारळ आहे, आपण एक दोन वाटी आहे ना, एक नारळ आहे ते 2 वाटी ते आपण हे खवलेलं आहे, तो आता त्यामध्ये ॲड करत आहोत.
दोन, एक नारळ. चटका लागतो
आता याला आपण दोन्ही मॅच करायचं आहे, हे पुरं सारण त्याच्यामध्ये आणि पूर्ण गरम करणार आहोत.
झालं ना?
तूप टाका, तूप टाका ह्याच्यात, तूप टाका त्याच्यात.
यात आता जेव्हा आपण हे सगळं खाऊ टाकलेलं असतं खोबऱ्याचं, त्याच्यानंतर परत तूप ॲड करायचं. जेवढं तूप टाकाल तेवढं चविष्ट बनतं मोदक. आता इकडे पाणी बॉईल
सगळं
पाहिजे का तुम्हाला?
हे दूध आपण गरम पाणी हे सगळं बॉईल झाले.
मी उद्या बनवणार.
अर्धच टाका मला. आधी तरी बोलायचं, मला वाटलं सगळं.
मी तुला तेच विचार.
मग उकड राहते.
सगळं टाकू ना?
आता आपण ते तांदळाचं पीठ ॲड करत आहोत त्यामध्ये. हे रेडीमेड पीठ आणलेलं आहे आम्ही.
आता हे याला मॅश करायचं. चमचा फटाफट फटाफट हलवायचा की त्याला गाठी वगैरे झाल्या नाहीत पाहिजे.
गॅस बंद करा.
आता गॅस बंद करायचा आणि त्यावरच झाकण ठेवायचं आणि थोडं वाफू द्यायचं.
बस बस बस, वाफ नका घालू. ठेव चमचा, ठेव ठेव.
सारण इकडे एका साईडला सारण पण भाजलं होतं आहे बघा.
गूळ आहे.
आता या सारणमध्ये आपल्याला गोड पाहिजे ना, तर आपण साखर न ॲड करता गूळ ॲड करत आहोत. गुळा
किती बा?
टाका.
ऑलरेडी गुळाची बाजारामध्ये हे मार्केटमध्ये हे पॅकेट मिळतं पावडर. आम्ही गूळ किसला नाही आहे, रेडीमेडच आणलेला आहे.
ह्या गुळाचा कलर वेगळा आला ना?
ऑर्गॅनिक असतो ना, 100% ऑर्गॅनिक.
नॉर्मल असेल तो थोडा पिवळा येतो ना?
तो चिकीचा गुळ असतो.
हा काळा गूळ असतो ना, तो आयुर्वेदिक असतो आणि तो दुसरा असतो चिक्कीचा, तो हे असतो नॉर्मल असतो.
पण तो पिवळा होतो नॉर्मल.
त्याने जरा पाणी सुटतं मोदकला.
हे किती टाकायचं आहे?
जरासं टाका.
आता आपण वेलची पूड ॲड करतो यामध्ये.
तुमचं जायफळ कुठे ठेवलं?
जायफळ एक मिनिट. म्हणजे कालच्या एवढा नाही.
आता वेलची पूड ॲड करत आहोत आपण.
काल जास्त होतं ना कारण. टाका मग जरासं गुळ पाहिजे तर.
ओके, म्हणजे कलर मला थोडा हे वाटत.
हां, मग घ्या, पाहिजे तर टाका अजून.
वेलची पावडर ॲड कर थोडंसं आणखी
केली केली.
आणि थोडा गूळ टाकतो, कारण गोडाचं पण प्रमाण कमी वाटतं. ज्यांना जसं गोड लागतं तसं त्याप्रमाणे बनवायचं.
ढाळा.
आता याच्यावर आपण जायफळ टाकत आहोत किसून.
बस.
आपलं सारण रेडी झालं.
जायफळ सडेशन असतं, जास्त नाही.
सारण आपलं आता रेडी झालेलं आहे.
बंद करू?
आता हे थंड करायला ठेवत आहोत. आपण जे पीठ गरम केलं होतं ते आता मॅश करत आहोत. गरम आहे, हळूहळू करायचं असतं. पीठ एकदम गरम असते.
फक्त तूप लावल्यामुळे मस्तपैकी बघा पीठ मळून झालेलं आहे. आपण मोदक आहे ना साशाचा ह्याच्यामध्ये टाकून मोदक करणार आहोत.
कारण मग खाली नाही लागणार.
बघा साशा आणलेला आहे आम्ही.
ठीक आहे.
ह्याचा तांदळाचे मोदक करण्यासाठी नेहमी हाताने करतात, पण हा साशा पण मार्केटमध्ये मिळतो. त्याला प्लॅस्टिकची हे लावलेलं आहे.
हा एवढा मोठा?
नंतर हा तांदळाचा हा पिठाचा गोळा घेतलेला आहे.
कमी करा ना. कालपासून तुम्ही करता, तुम्हाला आयडिया आली असेल ना.
हा.
जास्तीचं पीठ काढून ठेवते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पीठ घेऊ शकतो गोळा मोदक करण्यासाठी. हा आतमध्ये ॲड केला त्या साशामध्ये आणि त्यानंतर हा जो आहे साशा असा आपला जसा चकलीचा कसा असतो त्याप्रमाणे हा प्रेस करायचा.
अरे मी उलट केलं का मग?
हे बघा असं प्रेस करायचं आणि अशा हा पाकळ्यांचा हे साच्याचं हे करून ठेवायचं. सगळं एकदम असं करून ठेवायचं आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये सारण भरायचं असतं. याचे आपले फटाफट फटाफट आपण आता मोदक बनवत आहोत. यावर एक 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 केशर ठेवत आहोत आपण आणि नंतर वाफायला ठेवणार आहोत. हे मोदक आपण वाफायला ठेवत आहोत. हळदीचे पाने ठेवलेत, खालती पाणी ठेवले आहे पॅनमध्ये, त्यावर हे दुसरं भांडं ठेवले, त्यावर हळदीचे पानं ठेवलेत आणि त्यावर आपण आता मोदक ठेवत आहोत वाफायला.
असं चिटकून राहिले तरी चालतील ना?
राहू द्या, काय ना होत.
वरती झाकण झाकलं, आता वाफायला ठेवलेले आहेत. हे बघा किती मस्त केशर टाकल्यामुळे आपले मोदक इतके मस्तपैकी त्याला कलर पण आलेला नाही. मोदक वाफेवरनं तांदळाचे मोदक इतके सुंदर झालेले आहेत. आता हे आपण बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत. हे मोदक पूर्ण काढलेले आहेत आपण. पटापट आपण काढून आपण असं ठेवत आहोत आता.